मित्रांनो, हे आहे पाचगणी बस स्टेशन आणि तुम्ही पाहताय काय अवस्था झाली आहे. ही आहे TV, ती बंद अवस्थेत आहे. हे आहे पाचगणी बस स्थानक आणि लाईटसुद्धा नाही आहे तिथे. आणि या बाजूला महिला बसलेत अंधारामध्ये, एवढे अंधार आहे. बघा आता ह्या कॉलेजच्या मुली आहेत आणि कामगार वर्गसुद्धा इथे आहे. ह्या अंधारात बसलेल्या आहेत आणि ह्या अशा पद्धतीचं लाईटची व्यवस्था इथे नाही आहे. तर आपण या बाबतीमध्ये वाहतूक नियंत्रण कक्ष आहे इथे आणि कमी लाईटीच नाही आहेत इथं. वर्दळ ही प्रवाशांची नेहमीच असते हिल स्टेशन म्हणून, परंतु ही अवस्था इथं झालेली आहे. हे बघा मित्रांनो, हे अशी दुरवस्था या बस स्टेशनची झालेली आहे पाचगणीच्या. आणि इथं बघा, हे कुत्र्याचे वास्तव्य, या पद्धतीनं कुत्रेसुद्धा या ह्याच्यामध्ये, ह्या कचऱ्याचा ढीग आणि अशा पद्धतीचं वातावरण इथं पाचगणीमध्ये. जर स्वच्छ भारत अभियान, हे बघा पाचगणीचं हे स्टँड कसं पाहिजे. ह्या इमारतीचा रंग गेलेला आहे आणि संपूर्ण ही अवस्था पाचगणीची, जे स्वच्छता अभियानामध्ये नंबर 1 आलेला आहे, त्याची ही दुरवस्था पहा. हे बघा आता हे पाचगणी बस स्टेशनच्या मध्येच हा खड्डा आहे आणि ह्याच्या भोवतीनं झाडं आणि हा कचरा, किती कचरा प्रमाणात आहे पहा. हे बघा आता ह्याच्यामध्ये काय पाईपलाईन आहे का काय, शोष खड्डा, हे असा कचरा आणि हे कचऱ्याचं साम्राज्य. सेवा चांगली तत्पर असणं गरजेचं आहे. तुमचं नाव सांगा आणि इथं पदनाम काय आहे तुमचं?
माझं नाव जितेंद्र शिर्के, वाहतूक नियंत्रक पाचगणी.
बरं शिर्के साहेब, एक रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर ही दुरवस्था पाचगणी बस स्टेशनची दूर झाली पाहिजे आणि प्रवाशांना हायसं वाटलं पाहिजे, पर्यटकांना हायसं वाटलं पाहिजे आणि लवकरात लवकर 2 ते 3 दिवसामध्ये हे करून घ्यावं ही विनंती.
सर, घेतो, करून घेतो.
Thank you very much. तर मित्रांनो, शिर्के साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं नक्कीच कायापालट होईल या पाचगणी बस स्टेशनचा आणि पाहूया नंतर कायापालट झाल्यावरती नक्कीच छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअरही करा.